बार्शीतील व्यापाऱ्याचा अपहरणाचा डाव पोलिसांनी हाणून पाडलेला आहे. शुभम श्रीश्रीमाळ असे व्यापाऱ्याचे नाव आहे. तर आठ कोटी रुपयांच्या खंडणीसाठी अपहरण करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. या प्रकरणामुळे बार्शीतील व्यापाऱ्यांमध्ये मोठी दहशत पसरली आहे. तर काही व्यापारी संघटनांकडून अशा आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी असे लेखी निवेदनही देण्यात आलेले आहे.
तरी आपण कदरलेलं व्यापारी घाबरलेले आहे. व्यापारी असोसिएशनच्या वतीनं आम्ही तुम्हाला निवेदन द्यायला आणलेलं आहे. ते तुम्ही वाचून बघा आणि घ्या.
ठीक आहे. आणि सर, जो बी तपास होईल त्याला कडक शासन व्हावं ही आमची.
बार्शी येथे घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. पवन श्रीश्रीमाळ ह्या व्यापाऱ्यांना खंडणीसाठी आज त्याच्यावर त्यांच्या घरापासून त्यांच्यावर पाळत ठेवून त्यांच्यावर त्यांना पळून नेण्याच्या विचारात असणारे तीन आरोपी आज बार्शी शहर पोलिसांनी पकडलेले आहेत. अजून दोन आरोपीचा शोध ते घेत आहेत. पण अशा घटना व्यापाऱ्यावर घडल्यास व्यापारी फार चिंतित आहे. ह्याच्यावर प्रशासनाने व शासकीय अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन ह्या गुन्ह्याचा तपास लवकरात लवकर करावा. अन्नात व्यापारी महासंघातर्फे बार्शी शहर बंद पुकारण्यात येईल. तरी शासनाने याकडे लक्ष देऊन ताबडतोब ह्याचा आरोप्यांना अटक करून योग्य तो निर्णय व्यापाऱ्यांना द्यावा.